महाराष्ट्राचा इतिहास संकीर्ण घडामोडी. राष्ट्रवादी इतिहासकार डॉक्टर रा गो भांडारकर, न्यायमूर्ती रानडे, विदा सावरकर, राजेंद्र मिश्र, वासुदेव विष्णू मिराशी, रमेशचंद्र मुजुमदार, राधा कुमुद मुखर्जी, अनंत सदाशिव आळतेकर, काशीप्रसाद जयस्वाल, विश्वनाथ काशीनाथ राजवाडे, विका राजवाडे अठराशे त्रेसष्ट ते एकोणीसशे सव्वीस, इतिहासाचार्य राजवाडे या नावाने प्रसिद्ध. मराठी भाषेतून इतिहास लेखन. सात जुलै एकोणीसशे दहा रोजी त्यांनी पुण्यात भारत इतिहास संशोधन मंडळ स्थापन केले. राजवाडे यांचे साहित्य. मराठ्यांच्या इतिहासाची साधने बावीस खंड, महिकावतीची बखर, राधा माधव विलास चंपू, शहाजीराजे यांचे चरित्र, भारतीय विवाह संस्थेचा इतिहास. कोश वाङ्मय. कोश वाङ्मय चार प्रकारात आढळते. शब्दकोश, शब्दसंग्रह, शब्दाचा अर्थ, प्रतिशब्द, उत्पत्ती. विश्वकोश दोन भागात वर्गीकरण. सर्वसंग्राहक विश्वकोश, मराठी विश्वकोश, इन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका, विशिष्ट विषयपर कोश, भारतीय संस्कृती कोश, व्यायाम ज्ञानकोश इत्यादी. कोश सदृश्य वाङ्मय, विशिष्ट विषयावर तज्ज्ञांचे लेखन, उदाहरणार्थ इयरबुक, महाराष्ट्र जीवन खंड एक दोन. सूची वाङ्मय, ग्रंथाच्या शेवटच्या पानावर दिलेली व्यक्ती, स्थळे, संदर्भ ग्रंथ यांची यादी. संस्कृत भाषेतील प्राचीन शब्दकोश निघंटू, धातुपाठ, मध्ययुगातील महानुभाव पंथातील विश कोश रचना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शनाने तयार झालेले झालेला राजव्यवहार कोश, इतिहासासाठी संबंधित ज्ञानकोश, भारतवर्षीय प्राचीन ऐतिहासिक कोश एकूण अठराशे शहात्तर हा आद्यकोश रघुनाथ भास्कर गोडबोले यांनी रचला. यामध्ये प्राचीन भारतातील प्रख्यात लोक, त्यांच्या स्त्रिया, पुत्र, धर्म, नद्या, पर्वत यांचा इतिहास. महाराष्ट्रीय ज्ञानकोश एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये निर्मिती. श्रीधर व्यंकटेश केतकर यांच्या संपादनाखाली बावीस खंड प्रकाशित. यामध्ये इतिहासाची व्यापक मांडणी केली आहे. भारतवर्षीय चरित्रकोश मंडळ, सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी या, या मंडळाची स्थापना करून पुढील तीन चरित्र कोश प्रकाशित केले. भारतवर्षीय प्राचीन चरित्रकोश एकोणीसशे बत्तीस, भारतवर्षीय मध्ययुगीन चरित्रकोश एकोणीसशे सदोतीस, भारतवर्षीय अर्वाचीन चरित्रकोश एकोणीसशे सेहेचाळीस. यामध्ये स्मृती, श्रुती, स्मृती, सूत्रे, उपनिषदे, पुराणे, यांची माहिती. भूगोलाशी संबंधित कोश स्थानपोती चौदाव्या शतकात महानुभाव पंथातील मुनी व्यास यांनी रचला. यामध्ये श्री चक्रधर स्वामींनी जेथे जेथे भ्रमण केले त्या स्थानांची माहिती अंतर्भूत. प्राचीन भारतीय स्थलकोश एकोणीसशे एकोणसत्तर, रचनाकार सिद्धेश्वर शास्त्री शास्त्री चित्राव. यामध्ये रामायण, महाभारत, वेदकाळातील तसेच पारसी, जैन, बौद्ध, ग्रीक, चीनी साहित्यात उल्लेख असलेल्या भौगोलिक स्थळांबाबत माहिती. अन्य महत्त्वाचे कोश. संगीतशास्त्र व कलावंत यांचा इतिहास एकोणीसशे पस्तीस, लक्ष्मण दत्तात्रय जोशी. यामध्ये गायन, वादक यांची सूची. क्रांतिकारकांचा चरित्रकोश शरा दाते दोन दोनशे पन्नास क्रांतिकारकांची माहिती. शास्त्रज्ञांचा चरित्रकोश एकोणीसशे अठ्याहत्तर एकोणीसशे अडुसष्ट, पण प न जोशी सोळाशे शास्त्रज्ञांची माहिती. स्वातंत्र्य सैनिक चरित्रकोश एकोणीसशे एकाहत्तर, नर फाटक स्वातंत्र्य सैनिकांची माहिती. मराठी विश्वकोश एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट. महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाची स्थापना. पहिले अध्यक्ष तर तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी. एकोणीसशे साठ साली तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी वाई, जिल्हा सातारा येथे मराठी विश्वकोश निर्मितीस सुरुवात केली. एकोणीसशे शहात्तर साली पहिला खंड तर दोन हजार बारा अखेर विसावा खंड प्रकाशित. एकूण बत्तीस एकूण तेवीस खंड अपेक्षित आहेत. भारतीय संस्कृती कोश, संपादक महादेव शास्त्री जोशी, एकूण दहा खंड. यामध्ये भारताचा इतिहास, भूगोल, सण, उत्सव याची माहिती. परदेशातील कोश वाङ्मय. नॅचरल हिस्ट्री रोमन साम्राज्यात इसवी सन पहिल्या शतकात थोरला प्लिनी याने हा पहिला कोश रचला. फ्रेंच विश्वकोश डेनिस डिडेरो यांनी अठराव्या शतकात तयार केला. एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका युनायटेड किंगडममध्ये सतराशे अडुसष्ट सदुसष्ट अडुसष्ट साली पहिली आवृत्ती प्रक प्रसिद्ध. दोन हजार सहा दहा साली पंधरावा खंड प्रसिद्ध.